आणि म्हणून यामध्ये क्युरे सर्वोच्च न्यायालयात क्युरेटिव्ह पिटिशनवर देखील सुनावणी झाली, त्यात देखील राज्य सरकारच्या बाजूने भक्कमपणे बाजू मांडण्यात येईल. त्यामध्ये देखील आता आज आपण हे देतोच आहे. त्यामुळे मराठा आरक्षणाच्या बाजूने युक्तिवाद करण्यासाठी राज्य सरकारच्या वतीने सिनियर काउन्सिलची देखील आपण फौज उभी केलेली आहे. त्यामध्ये ज्येष्ठ विधिज्ञ नाना हरीश साळवे साहेब, मुकुल रोहतगी आणि तुषार मेहता आपले सॉलिसिटर जनरल आणि असे आत्माराम नाडकर्णी, पटवालिया, विजयसिंग थोरात, साखरे, शेखर जगताप, वैभव सुखदरे, अक्षय शिंदे आदी सांगतो म्हणजे तुम्हाला लक्षात असेल. आणि या लोकांनी अगोदरच्या सरकारमध्ये पण काम केलं, असं आपण काय काही त्यांना हे डावललं नाही. उच्च न्यायालयात मराठा आरक्षणाची बाजू सक्षमपणे मांडणाऱ्या वि विधिज्ञांचीही या कामी मदत घेतली जाते आहे, ते पण आपले मदत करतात. टास्क फोर्स देखील स्थापन केला आहे. उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय आणि इतर न्यायालयीन पातळीवरही मराठा समाजाचे आरक्षण कसं टिकून राहील याबाबत शासन आणि आयोगात समन्वय राखण्यासाठी निवृत्त न्यायाधीश दिलीप भोसले यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आहे. या समितीमध्ये निवृत्त न्यायाधीश मारुती गायकवाड, न्यायमूर्ती संदीप शिंदे यांचे सल्लागार म्हणून नियुक्ती केली आणि त्यांच्याशी देखील सातत्याने संवाद या ठिकाणी सुरू आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीवर चर्चा करण्यासाठी तसेच मराठा आरक्षण व सुविधा मंत्रिमंडळ उपसमिती मुख्य सचिव तसेच माननीय मुख्य न्यायमूर्ती श्री दिलीप भोसले यांच्या अध्यक्षतेखाली सल्लागार मंडळाच्या एकूण पन्नास बैठका झाल्या. आणि दरम्यान महा मराठा समाजाचे सामाजिक व शैक्षणिक मागासलेपण तपासणी करण्यासाठी तेरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी राज्य मागासवर्ग आयोगाला टर्म्स ऑफ रेफरन्स निश्चित करून देण्यात आले. राज्य मागासवर्ग आयोगास तातडीने तीनशे सदुसष्ट कोटी रुपये उपलब्ध करून देण्यात आले. आयोगाच्या पुण्यातील कार्यालयात देखील वाढीव जागा पाहिजे होती, ती दिली. आवश्यक ती सगळी साधन सामुग्री संसाधनं त्याला उपलब्ध करून दिली. नमुना सर्वेक्षण न करता सर्वोच्च म्हणजे सॅम्पल सर्वे न करता सर्वोच्च न्यायालयाने जे काही इम्पिरिकल डेटा गोळा करण्याचं जे काही त्याच्यामध्ये त्रुटीमध्ये आलं होतं ते मोठं शिवधनुष्य उचलायचं होतं आणि त्यामुळे सर्वेक्षण अचूक आणि निष्पक्षपणे वैज्ञानिक प्रोफेशनल पद्धतीने होणं गरजेचं होतं. त्यासाठी Gokhale Institute of Politics and Economics Pune, I I P S यासारख्या नामांकित संस्थांची मदत देखील घेण्यात आली. विजयराव त्यांनी यासाठी स्वतंत्र संगणक प्रणाली विकसित केली, प्रश्नावली तयार करण्यात आली. सर्व महसूल यंत्रणा यासाठी तयार ठेवण्यात आली. सर्व जिल्हाधिकारी, पालिका आयुक्त यांना नोडल अधिकारी म्हणून नेमलं गेलं. त्यांच्या वारंवार बैठका घेतल्या, व्ही सी घेतल्या. जवळपास तीन ते साडेतीन लाख प्रगणक नेमण्यात आले. त्यांचं मास्टर ट्रेनिंग झालं. तेवीस जानेवारीपासून युद्ध पातळीवर सर्वेक्षणाचं काम सुरू झालं. हे सर्वेक्षण अचूक करायचं होतं आणि वेळेत पूर्ण करायचं होतं. हे चॅलेंज तर होतं आणि म्हणून मला सांगायला अतिशय आनंद आणि अभिमान आहे की दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजे या कालावधीमध्ये त्यांचं नाही का आवाज आवाज येत नाही? ए कोण बसलाय बाबा तिकडे?
ठीक आहे, ठीक आहे, करूया.
आवाज वाढलेला आहे.
इयरफोन वापरा, इयरफोन, हेडफोन वापरा.
ठीक आहे. मी सगळ्या ज्या काही तांत्रिक अडचणी सुरुवातीच्या तक्रारी त्यामध्ये दूर केल्या. या सभागृहाच्या माध्यमातून राज्य मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष निवृत्त न्यायमूर्ती सुनील सुक्रे साहेब, मागासवर्ग आयोगाचे सर्व सदस्य, गोखले इन्स्टिट्यूट आणि ज्यांनी हा गोवर्धन पर्वत उचलला ते सर्व प्रगणक, महसूल यंत्रणा, अगदी थेट सरपंच, तलाठी यांच्यापर्यंत सर्वांचेच मी मनापासून आभार मानतो. त्यांना मनापासून धन्यवाद देखील देतो.